आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कन्नड अभिनेता दर्शन सध्या देशभरात चर्चेत आला आहे. पोलिसांनी गेल्या आठवड्यामध्ये एका हत्येप्रकरणी त्याला अटक केली होती. दर्शनवर रेणुका स्वामी नावाच्या व्यक्तीचा खून केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी दर्शनची मैत्रीण आणि कन्नड अभिनेत्री पवित्रा गौडा हिलाही अटक केली आहे. रेणुका स्वामी पवित्राला अश्लील मेसेज पाठवायचा, त्यामुळेच या दोघांनी मिळून त्याची हत्या केल्याचा आरोप आहे. दरम्यान आता रेणुका स्वामीच्या पोस्टमार्टममधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रेणुका स्वामी सातत्याने पवित्राला मेसेज पाठवायचा. याचाच राग मनात धरून दर्शनने मारेकऱ्यांना सुपारी देऊन त्याची पाहणी केली. हत्येपूर्वी रेणुका स्वामीला इलेक्ट्रिक शॉक देण्यात आला. या प्रकरणी केबल कामगार धनराज याला पोलिसांनी नुकतीच अटक केली. धनराजने पोलिसांना सांगितले की या प्रकरणातील आणखी एक आरोपी नंदीशने त्याला बंगळुरू येथील एका गोडाऊनमध्ये बोलावले आणि तेथे रेणुका स्वामीला शॉक देण्यासाठी एक खास उपकरण बनवायला लावले. पोलिसांनी हे उपकरणही जप्त केले. रेणुका स्वामीचे पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांना त्याच्या शरीरावर गरम लोखंडी रॉडने चटके दिल्याच्या खुणा आढळल्या. याशिवाय त्याचे नाक आणि जीभही कापण्यात आली असून जबडाही तुटून वेगळा करण्यात आलाय. याशिवाय त्याच्या शरीरातील असंख्य हाडे तुटली आहेत. त्याच्या या कवटीवरही फ्रॅक्चरच्या खुणा आढळल्यात. या प्रकरणी पोलिसांनी दर्शन आणि पवित्रासह 17 जणांना अटक केली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.